नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज अनंत चतुर्दशी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाला आपण साकडं घालायचं की गणपती बाप्पा, आज तुम्ही पुन्हा आम्हाला सोडून चाललात, पुन्हा येणार आहेत पुढच्या वर्षी. म्हणून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तसं तर मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलला आपण भरभरून आशीर्वाद देत आहात. त्याचबरोबर Ratnakar Ausekar भाषण कला व स्टेज करेज क्लासेसला सुद्धा आपण चांगला प्रतिसाद दिलेला आहे. पहिली बॅच झाली, दुसरी बॅच झाली, आता तिसरी बॅच येणाऱ्या 11 सप्टेंबर पासून सुरुवात होत आहे. Ratnakar Ausekar भाषण क्लासची तिसरी बॅच येणाऱ्या 11 सप्टेंबर पासून सुरुवात होत आहे. त्वरित आपलं ऍडमिशन घ्या. आणि मित्रांनो, दिनांक 7 तारीख, दिनांक 7 तारीख, वार रविवार, सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत एक दिवसीय Ratnakar Ausekar भाषण कला क्लास आपण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला एवढंच सांगणं आहे की या कार्यशाळेला आपण अवश्य उपस्थित राहा. कार्यशाळेची प्रवेश फी आहे फक्त 500 रुपये. फक्त 500 रुपये भरा आणि कार्यशाळेत सामील व्हा. या कार्यशाळेत तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनाची दिशा कळेल. तुम्ही भाषण क्लास का शिकायचा, भाषणाचं जीवनातलं महत्व काय, या अनेक गोष्टी या एक दिवसाच्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला शिकायला मिळतील. आणि मित्रांनो, यामध्ये आपण भरभरून प्रतिसाद द्या, या आमच्या सेमिनारला उपस्थित राहा. याची फीस आहे, प्रवेश फी आहे फक्त 500 रुपये. ही नाममात्र 500 रुपये. 6 तास चालणारा हा कोर्स आहे. 6 तास एक दिवसीय कार्यशाळा, फीस आहे फक्त 500, 500 रुपये. मग या 500 रुपयात तुम्हाला समजेल की आपल्याला पुढे काय शिकायचं आहे आणि नंतर आपण प्रवेश घ्यायचा आमच्या एक महिन्याच्या कोर्सला, जो आहे दररोज 1 तास, दर रविवारी सुट्टी, 30 दिवसाचा कोर्स. एक महिन्यात शिका भाषण करायला. हा हो, विचार काय करताय? मी गॅरंटी घेतो ना, ज्याला नाव सांगता येतं त्याला बोलता येतं. हा माझा अनुभव आहे. त्यामुळं मला भाषण करता येत नाही हा न्यूनगंड तुमच्या मनात तुम्ही काढून टाका आणि त्वरित प्रवेश घ्या Ratnakar Ausekar भाषण कला क्लास लातूरला. तर मित्रांनो, आपली जी रविवारची कार्यशाळा आहे येणारी 7 सप्टेंबर, 7 सप्टेंबर बरोबर सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत, मध्ये 1 तास जेवायला सुट्टी आणि एक कार्यशाळा आयोजित करा. आणि या कार्यशाळेमध्ये आपण शिकू शकता की पुढे भाषण कला क्लासची दिशा काय आहे. आपला उत्स्फूर्त प्रतिसाद द्या आणि या कार्यशाळेला यशस्वी करा, हेच निवेदन करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ केलाय. तर मित्रांनो, चला आपला उद्या भेटूया. भेटायचंच आहे आपल्याला सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, आपण जो भरभरून प्रतिसाद देत आहेत त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. धन्यवाद.